नमस्कार. ज्ञानेश्वरी लिहायचं उद्देश काय आहे? विचार केल्यावर आपल्या लक्षात येतं की आपण जर का पसायदान वाचलं तर लक्षात येतं की ज्ञानेश्वरांची अशी इच्छा आहे की प्रत्येक जीव, प्रत्येक कण, प्रत्येक क्षण एक परिपूर्ण जीवन जगायला पाहिजे. इतकं परिपूर्ण की जे खळांची व्यंकटी सांडो तर या सत्कर्मी रती वाढो, की प्रत्येक जण सत्कर्मच जगायला पाहिजे. सत्कर्म भगवंताचं काम. यात गीतेतही दिलेलं आहे की तस्मात योगी भवार्जुन, की अर्जुना तू योगी हो. आणि योगी झाल्यावर काय होईल, युज युंजती योगा, म्हणजे भगवंताशी एकरूप झालो आपण. आणि एकरूप झाल्यावर विभक्त नसावे तरीच भक्त आहे, म्हणजे आपण भगवंताशी विलग होऊ शकत नाही, त्याला भक्त म्हणायचं. असं जीवन जगायला लागल्यावर काय होईल की भगवंत आपल्या प्रत्येक पेशी कडून तेच काम करून घेईल जे त्याची इच्छा आहे. जी त्याची इच्छा आहे तेच ते काम करून घेईल. जसं आपण दासबोधाचं एम बघताना म्हणजे उद्देश बघताना बघितलं की स्वामी विवेकानंदांना रामकृष्ण परमहंस म्हणाले होते की तुझ्या तुझे हाडं मी सांगितलं ते काम करतील. तसं आपण भगवंताशी एकरूप झाल्यावर आपली प्रत्येक पेशी, प्रत्येक श्वास, प्रत्येक हृदयाचा ठोका, प्रत्येक डोळ्यांची उघडझाप, प्रत्येक विचार, प्रत्येक कर्म, कणाकणाला, क्षणाक्षणाला, प्रत्येक क्षणी, प्रत्येक सिच्युएशनला, कोणत्याही एंटिटी बरोबर, कोणत्याही क्षणी, कोणत्याही जागी हा देह पडेपर्यंत भगवंत आणि त्याच्या पलीकडे त्याच्या अगोदर पण भगवंत त्याचंच कार्य करून घेतो. मग आपल्या जीवनाचं उद्देशही सफल होतं, आपण जीवनात सफल झाला असंही म्हणू शकतात लोक, कारण की आपण कोण आहे स्वतःचं इव्हॅल्युएशन करणार आहे. जनी जनार्दन देखियला, ठीक आहे. मग लोक काही अर्थ लावतील वगैरे ती गोष्ट वेगळी, पण आपण भगवंताशी एकरूप आहे हे आपल्याला जाणवतं आणि ते महत्वाचं आहे. तस्मात योगी भवार्जुन, तर भगवंताशी तर प्रत्येक व्यक्ती शक्ती एकरूप होते. हे जनी जनार्दन आपण म्हणतो आहे याचं कारण असं की जेव्हा गीता श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत होते तेव्हा तिकडे कौरव काहीतरी विचित्रच गप्पा करत होते. हे हे म्हणजे महाभारतात आलेलं आहे. ठीक आहे का? तर तस्मात योगी भवार्जुन, अर्जुना भ-, माझ्याशी तू सतत एकरूप राहा. जसं तू कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण चोवीस तास म्हणत असतो, त्यामुळेच तुला गीता सांगतो आहे, असं श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले होते. तर असं चोवीस तास तू माझ्याशी एकरूप हो, विभक्त नसावे तरीच भक्त हो, आणि मग तुझ्याकडून जे आवश्यक कार्य आहे तेच करून घेणे. मग आपण चुकीचं काम करू शकत नाही. आणि त्यामुळे काय होईल, प्रत्येक व्यक्तीचा हा अधिकार आहे की त्याला ह्या गोष्टी प्राप्तव्य करून घेऊ शकतात, करू, करून घेऊ शकतो. प्रत्येक व्यक्ती याकरता जगू शकतो. तो कोणतेही काम करत असे नका, विद्यार्थी असो, सुगृहिणी असो की काही करत असो, कोणताही प्राणी असो, कोणती स्पेशी पण असो, कोणतीही म्हणजे स्पेशी म्हणजे कोणताही जीव असो, कोणतीही एंटिटी असो, लोह लोह लोष्ट पाषाण पण जीवच आहे. ती पण एक योनी आहे आपल्या ह्याच्यात लिहिलेलं आहे गीतेत, लोह लोष्ट पाषाण. ते पण आत्मज्ञानी होऊ शकतात, ते पण मुक्त होऊ शकतात. इतकं सामर्थ्य आहे भगवंताचं, फक्त आपण जाणून घ्यायला पाहिजे. हेच ज्ञानेश्वरांनी त्यांच्या ज्ञानेश्वरीत सांगितलं आहे की आपण भगवंताशी एकरूप होऊन सतत जगू शकतो आणि मग स्वानंद बोध पाटण निर्माण करू शकतो. प्रत्येक जण स्वानंदी आहे, प्रत्येक जण स्वतःच्या आनंदात बुडलेला आहे. बोध, सगळ्यांना बोध झालेला आहे, आत्मबोध. आणि पाटण म्हणजे असे शहरच्या शहर निर्माण झालेले आहे, पूर्ण विश्व स्वानंद स्वानंदाने परिपूर्ण झालेलं आहे. असं होऊ शकतं. त्याला रामदास स्वामी आनंदवन भुवन म्हणतात, त्यालाच रामराज्य वाल्मिकी म्हणतात, त्यालाच शाश्वत विकास लक्ष्य आपले इथले लोक म्हणतात. खरं तर सुप्रीम डेव्हलपमेंट गोल्स म्हणजे प्रत्येक व्यक्-, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक शक्ती भगवत स्वरूपाशी एकरूप होऊ शकते, भगवत रूप होऊ शकते आणि इतकं सुंदर जीवन सगळे जगू शकतात. चोवीस दिव चोवीस तास, सातही दिवस आणि पूर्ण जन्मभर. आणि इतकं पवित्र जीवन जगल्यावर, जसं ते संत वारल्यावर त्यांच्या हाड हाडांमधनं विठ्ठल विठ्ठल ऐकत येत होतो ऐकायला, तसं आपल्या जीवनातून, आपल्या कणाकणातून भगवत नामस्मरण सगळ्यांना ऐकायला येऊ शकतो. आणि आपण असलो, या क्षणी असलो आणि आपण नसलो तरी आपल्या कणाकणातून ते राम राम सगळ्यांना ऐकायला हे जीवन सतत आपलं पवित्रच राहील, एटर्नली म्हणजे नेहमी करता. पण त्यामुळे इतर लोकांनाही इन्स्पिरेशन मिळून ते पण एक शुद्ध पवित्र जीवन जगू शकतात, असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात.
असं आपण जीवन जगायचा, पवित्र आणि एक सुंदर विश्व निर्माण करायचा आपण प्रयत्न करायला पाहिजे. स्वतःच्या आत बाहेर रामराज्य, स्वानंद भुवन पाटण, आनंद भुवन भुवन शाश्वतपणे आपण निर्माण करायला पाहिजे. आणि हे शक्य आहे. आणि तेव्हाच ते म्हणतात, चला आपण असं सुंदर जीवन जगायचा प्रयत्न करूया, जेणेकरून आपलं जीवन आत्मज्ञानाने, भगवत दर्शनाने, भगवत कार्याने परिपूर्ण होईल असं. हेच ज्ञानेश्वरांचं म्हणणं आहे. त्यांची इच्छा आपण परिपूर्ण करूया. धन्यवाद.